गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, दोन सुटला या मैदानातला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
सुंदर अशा गाड्या पाहतायत, 7 गाड्या आणि 7 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे.
काटाकीर लढत आहे, कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही, कमी लेखायचंही नाही.
आणि बैलगाडी क्षेत्र आहे, या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधीही काही घडू शकतं. सुंदर अशी गाडी पळतीये, अतिशय सुंदर.
वळवा मागे तीन वळवा, तीन वळवा बापू. तीन मध्ये एकला सागर गायकवाड कल्याण मुंबई, दोन वरती दीपक खराडे बजरंगवाडी लाठे, तीन ला बारामा प्रसन्न पावणीवाडी, चार वरती अनन्या सुरज बोलटे भिकोबानगर, पाच वरती आई गावदेवी प्रसन्न श्रुती सुनील सेठ भोईर गोळवली मुंबई, सहाला बारामा प्रसन्न धर्मवीर राहुल पांडे चिखले, सातला आई तुळजाभवानी प्रसन्न जियानवर प्रसन्न ज्ञानेश्वर अरविंद शेठ दलवाई दादा शेठ दळवी पुणे शिंदेवाडी, आठला कानिफनाथ प्रसन्न आयुष्य टांगळे.